नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे अव्वर सचिव यांनी उद्या अंतिम बैठक बोलावलेली आहे. पुणे यशदा या ठिकाणी राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची शिक्षकांची रिक्त जागांची माहिती कोणत्या नमुन्यात मागितलेली आहे, त्यांच्यावर कोणती कारवाई होणार या संबंधित पत्र मित्रांनो, लेखी स्वरूपाचा पुरावा हा तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, उद्या आंतरजिल्हा बदली आढावा, शिक्षक समायोजन आढावा, रिक्त जागांची माहिती ही शेवटची एकदा मागितलेली शिक्षणाधिकारी यांना कोणत्या नमुन्यात मागितली ते जाणून घ्यायचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात तयारी ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आपणा सर्वांना माहित आहे, येत्या 6 ते 7 तारखेपर्यंत संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, सचिव यांना आदेश काढून 6 ते 7 तारखेपर्यंत बिंदू नामावली पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. त्या अगोदर 4 ते 5 तारखेपर्यंत मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासणी करून त्याची प्रत कार्यालयाकडे सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे. मित्रांनो, मात्र शिक्षक भरतीसाठी दोन या ठिकाणी बाबी विलंब लावू शकतात. त्या बाबी म्हणजे जिल्हा परिषदेतील शिक्षकांची, म्हणजे आता या ठिकाणी जे रुजू आहेत शिक्षक, जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांची आंतरजिल्हा बदली हा एक विषय आणि दुसरा विषय म्हणजे खाजगी अनुदानित शिक्षकांचे समायोजन झालेलं आहे. मित्रांनो, या संदर्भात अंतिम आढावा बैठक या ठिकाणी फायनल आढावा बैठक मित्रांनो 4 फेब्रुवारी 2019 रोजी घेण्याचे ठरवलेले आहे. राज्याचे महाराष्ट्र शासनाचे अव्वर सचिव कांबळे साहेब यांनी राज्यातील सर्व शिक्षणाधिकाऱ्यांसोबत मित्रांनो त्यांनी या पत्राद्वारे कारवाई संदर्भात निर्देश दिलेले आहेत प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या बैठकीसाठी जर गैरहजर कोणी शिक्षणाधिकारी जर राहिले तर त्या ठिकाणी निलंबित करून त्यांच्यावर कठोर कारवाई शिस्तभंगाची करण्यात येईल असं त्यांनी या पत्राद्वारे सांगितलेलं आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टल विषयी तयारीसाठी ही आढावा बैठक आहे. मित्रांनो, काय म्हटलंय पत्रामध्ये आपण ते आता जाणून घेऊया. पत्राचा विषय बघा मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली, खाजगी अनुदानित शिक्षकांचे समायोजन, पवित्र पोर्टल इत्यादी बाबत 4 फेब्रुवारी रोजीच्या आढावा बैठकीबाबत. बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की पवित्र पोर्टल यांचा आढावा म्हणजे शिक्षकांचे समायोजन आणि पवित्र पोर्टल यांचा आढावा माननीय प्रधान सचिव ग्रामविकास हे स्वतः घेणार आहेत. त्याकरिता सोमवार दिनांक 4 फेब्रुवारी 2019 म्हणजे मित्रांनो उद्याच सकाळी 10 वाजता राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी यशदा पुणे येथे उपस्थित राहायचं आहे. यावेळी सोबत जोडलेल्या 7 विवरणपत्रातील आपल्या जिल्हा परिषदेची माध्यमनिहाय माहिती घेऊन, मित्रांनो बघा, माध्यमनिहाय म्हणजे मराठी, इंग्रजी, कन्नड, उर्दू यासारख्या विविध माध्यमांनिहाय माहिती घेऊन संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी स्वतः उपस्थित राहायचं आहे. जर सदरची बाब शासनाच्या प्राथम्याची असल्याने याची नोंद घ्यावी, गैरहजर राहणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, आपल्यासमोर बघा, आंतरजिल्हा बदली टप्पा क्रमांक 1 मधील अद्यापपर्यंत कार्यमुक्त न झाल्या शिक्षकांची माहिती हे बघा अशा फॉर्ममध्ये सादर करायची सांगितलेली आहे. बघा, कॅटेगरीनुसार इन्कमिंग म्हणजे आलेले आणि आउटगोईंग म्हणजे बाहेर गेलेले मित्रांनो. शिक्षणाधिकारी, जिल्हा, नाव आणि संपर्क क्रमांक सांगितलेला आहे. नंतर आंतरजिल्हा बदली टप्पा क्रमांक 2 अद्यापर्यंत कार्यमुक्त व हजर न झालेल्या शिक्षकांची माहिती मित्रांनो बघा, इत्थंभूत सर्व आतापर्यंतची आंतरजिल्हा बदलीची सर्व माहिती आणि आंतरजिल्हा बदली टप्पा क्रमांक 3 मधील बदलीने येणाऱ्या व जाणाऱ्या शिक्षकांची माहिती मित्रांनो. आता जो आंतरजिल्हा बदली टप्पा क्रमांक 3 आहे त्याची बदलीने येणाऱ्या आणि जाणाऱ्या शिक्षकांची माहिती. नंतर जिल्हा परिषद व्यवस्थापनात खाजगी व्यवस्थापनातील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन झालेल्या शिक्षकांची माहिती मित्रांनो बघा, अशा या नमुन्यामध्ये माहिती ही सादर करायची आहे माननीय प्रधान सचिव ग्रामविकास मंत्री ग्रामविकास विभाग यांच्यासमोर. बघा, caste category, number of post आणि रिमार्क्स असं म्हटलेलं आहे. समायोजन झालेल्या शिक्षकांची माहिती खाजगी व्यवस्थापनाची मित्रांनो. आणि अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन हे मागासवर्गीय कक्षाकडून मंजूर करून घेतलेल्या रोस्टरमध्ये घेण्यात आलेले आहे काय असं विचारलेले आहे. आता जे रोस्टर तपासणी झालेली आहे त्यानुसार ते मंजूर करून घेतलेले आहे का, आणि रोस्टरची माहिती मित्रांनो या नमुन्यामध्ये मागितलेली आहे. बघा, 2018-19च्या संच मान्यतेनुसार मंजूर पदांची संख्या मागितलेली आहे, सँक्शन, वर्किंग आणि व्हॅकन्सी. मंजूर पदं किती आहेत, रिक्त वर्किंग कार्यरत किती आहेत आणि व्हॅकन्सी किती आहेत, कॅटेगरीनुसार सर्व आढावा या ठिकाणी या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. जिल्ह्यातील कार्यरत शिक्षकांची माहिती मित्रांनो, आपापल्या जिल्ह्यातील कार्यरत शिक्षक असणारे त्यांची माहिती त्यांनी मागितलेली आहे. नंतर या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी उपलब्ध रिक्त जागांची माहिती मित्रांनो, अशा नमुन्यामध्ये शिक्षक भरतीसाठी उपलब्ध रिक्त जागांची माहिती मागितलेली आहे मित्रांनो. उद्या 4 तारखेला आढावा बैठकीमध्ये हे विषय प्रामुख्याने होणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सोमवारी उद्या जी बैठक होणार आहे पवित्र पोर्टलबाबत, शिक्षक समायोजनाबाबत आणि आंतरजिल्हाबदली शिक्षकांची माहिती यांची आढावा घेण्याबाबत, या माहितीचं या बैठकीचा नेमकं काय उद्देश आहे हे आपल्या सर्वांना आता या व्हिडिओच्या माध्यमातून समजलंच असेल. मित्रांनो, अशाच शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना, नवीन शिक्षक भरतीविषयी माहिती सर्वात अगोदर हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.